नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना आता दुधासाठी प्रति लिटर पाच रुपयाचे अनुदान देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी झालेला आहे. तर काय आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्याने मागणी व पुरवठा, आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या अतिपुष्ट काळातही दुधाचा दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी आता या ठिकाणी शासन निर्णय दिलेला आहे. तर दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दुधाला उचित भाव मिळण्यासाठी पुढील अनुदान योजना राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाई दुधाकरता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर रुपये पाच रुपये इतके अनुदान देय राहील. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पात दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फॅट आठ पॉईंट पाच एस एन एफ गुणवत्ती प्रतिधारकाप्रमाणे किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डेबिटीत करण्यात येणार आहे. तर फॅट व एस एन एफ तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाच या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफ करिता प्रत्येकी तीस पैसे वजावट करता येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरता तीस पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डेबिटद्वारे या ठिकाणी जमा करण्यात येईल. तर माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील आकडेवारीनुसार सहकारी दूध व संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिदिन इतकं आहे. प्रस्तावित पाच लिटर प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरता अंदाजे दोनशे तीस कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट वा वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. सदर योजना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता उपरोक्त अनुदान योजना राबवताना पुढील अटी आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. डीबीटी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था दुग्ध, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. सदर अनुदानाची रक्कम समान तीन हप्त्यामध्ये दहा दिवसाचा देय अदायगी कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध व्यवसाय यांना सादर करण्यात येईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.